कधी होणार महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पाहुयात या रिपोर्टमध्ये. विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या 2 ते 4 वर्षापासून प्रशासकांच्या हाती आहेत. तर 29 महानगरपालिका आणि 257 नगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समित्यांचा गाडा प्रशासक हाकत आहेत. सुरुवातीला कोरोना, नंतर प्रभाग रचना आणि ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या निवडणुका लांबलेल्या आहेत. पण आता काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची शक्यता असल्याने तयारीच्या दृष्टीने राजकीय पक्षांनी चाचपणी सुरू केली. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. त्यामुळे आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील सत्ता यावी या दृष्टीने महायुतीला पक्षांची तयारीचे प्रयत्न सुरू आहेत. तर दुसरीकडे विधानसभेतील पराभव विसरून महाविकास आघाडीतील पक्षांनी देखील आता पुढे जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तयारीचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, कल्याण डोंबिवली, भिवंडी निजामपूर, वसई विरार, मीरा भाईंदर, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक मालेगाव, अकोला अमरावती, नागपूर चंद्रपूर, लातूर परभणी या जिल्हा परिषद निवडणुका प्रलंबित झाल्या आहेत. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा, सांगली, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूर, वर्धा या स्थानिक स्वराज्य संस्थांची एकूण सदस्य संख्या 2.5 लाख आहे. त्यामध्ये 27,900 ग्रामपंचायतींमधील सदस्यांचा समावेश आहे. राज्यातील एकूण 29 महानगरपालिकेच्या निवडणुका 2 ते 4 वर्षापासून रखडलेल्या आहेत. यामध्ये नवनिर्मित जालना व इचलकरंजी महानगरपालिकेची अद्याप पहिली निवडणूकही झालेली नाही. सर्व ठिकाणी आयुक्तच प्रशासक म्हणून कारभार चालवत आहेत. तर तसेच फेब्रुवारी 2025 अखेर आणखी 6 जिल्हा परिषदा आणि 44 पंचायत समित्यांची मुदत संपत आहे. अशाच प्रकारे 1500 ग्रामपंचायतींमध्ये सध्या प्रशासकीय व्यवस्था आहे. तर निवडणुकीला अद्याप काही महिन्यांचा कालावधी बाकी असला तरी इच्छुकांनी आतापासून मोर्चेबांधणी सुरुवात केली आहे. यापूर्वी देखील अनेकदा निवडणुका लागतील, त्यामुळे इच्छुकांनी तयारी सुरू केली होती. मात्र निवडणुका वारंवार काही कारणास्तव लांबणीवर गेल्याने अनेकांचा हिरमोड झाला. त्यात आता पुन्हा एकदा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची चर्चा रंगू लागल्याने इच्छुकांनी तयारी करायला सुरुवात केली. पण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका निवडणुकांबाबत निर्णय काहीही होवो, पण आपली निवडणुकीची तयारी जोरात सुरू असल्याचे इच्छुक उमेदवार सुरेंद्र पाठक यांनी सांगितले. निवडणुका कधी लागतील तर याची शक्यता अशी आहे की मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई या महानगरपालिकांसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकांचा मुहूर्त नवीन वर्षातच ठरणार आहे. कारण युती सरकारच्या 2022 मधील अध्यादेशामुळे निवडणुका रखडल्या गेल्या आणि अध्यादेशाला आव्हान देणाऱ्या प्रलंबित याचिकांवरून बुधवारी 28 नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयाचे लक्ष वेधण्यात आले आहे. त्यावर न्यायालयाने 22 जानेवारी 2025 रोजी सुनावणी घेण्याचे निश्चित केले. त्यामुळे या सुनावणीनंतरच निकाल काय लागतो यावर मार्च एप्रिल महिन्यात किंवा यानंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात पाहूया काय राजकीय विश्लेषक काय म्हणत आहेत. याच्यावर ते अशी प्रतिक्रिया आहे की हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकणी या विषयावर प्रतिक्रिया दिली नाही. अशाच नवीन नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी पाहत रहा AIN news.